नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता कशी छान अशी मी पॅचवर्क डिझाईन बनवलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे, राणी कलर आणि येलो कलर यामध्ये मी अशी सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. त्याच्या साईडनं अशी लेस लावलेली आहे आणि छोटासा पॅचमध्ये लावलेला आहे, जेणेकरून अट्रॅक्टिव्ह डिझाईन दिसावी यासाठी त्याला छोटासा असा पॅच लावलेला आहे मध्ये. तर साडीचा कलर जो आहे ना तो बघू शकता तुम्ही, असा येलो कलर आहे आणि त्याच्यावरती असे छान असे मोर आहेत. खूप छान अशी ही साडी आहे कस्टमरची आणि ब्लाऊज पीस जो आहे ना तो राणी कलरचा आहे. तर कस्टमरने सांगितलं की सेम असाच मला अशीच मला डिझाईन हवी आहे. त्यांनी फोटो पण मला दाखवला होता. तर मी साडीतलं चार इंच रुंदीला पूर्ण पट्टा असा कट करून घेतला आणि त्याच्यापासून त्यांच्याच परवानगीनं ते साडीतलं कापड कट करून घेतलं आणि असं छान असं त्याला म्हणजे पॅचवर्क तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज थोडासा माझा आवाज बसलेला आहे, त्यामुळे थोडा आवाज तुम्हाला हळू येईल. हवामान थोडं खराब असल्यामुळं आवाज बसलेला आहे. तर बघू शकता कशी छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर पूर्ण कशा पद्धतीनं पॅचवर्क डिझाईन तयार करायची हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार होते, पण वेळ खूप कमी होता, कस्टमरला ब्लाऊज द्यायचा होता, त्यामुळं वेळ नसल्याकारणाने मी तरी पण म्हणलं सर्व मैत्रिणींना निदान थोडीशी आयडिया तरी येईल यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ शूट करत आहे. म्हणजे तुमची पण जर साडी अशी असेल कॉन्ट्रास्ट कलरमध्ये, म्हणजे ब्लाऊज पीस प्लेन असेल तर साडीतला तुम्ही थोडं कापड घेऊन पॅचवर्क डिझाईन नक्की बनवू शकता. खूप छान असं पॅचवर्क ही डिझाईन दिसते आणि ह्या ही जी डिझाईन आपण बनवतो ना ह्याला कॅनव्हासचा वापर करावा लागतो. कॅनव्हासशिवाय ही डिझाईन आपण बनवू शकत नाही, पण खूप सोप्या पद्धतीनं ही पण आपण डिझाईन खूप कमी वेळेमध्ये बनवू शकू. तर पॅचवर्क डिझाईन कशा पद्धतीनं तयार करायची ह्याच्यावरती पण मी लवकरात लवकर एक व्हिडिओ शूट करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही थोडीशी पॅचवर्क डिझाईनची आयडिया येईल की बाबा कशा पद्धतीनं आपण पॅचवर्क डिझाईन बनवू शकतो. तर बघू शकता असं जर कॉन्ट्रास्ट कलर असेल ना तर नक्की असं खूप अट्रॅक्टिव्ह असं लुक येतो त्याला आणि खूप भारी अशी आपली डिझाईन दिसती. कार्यक्रमामध्ये वगैरे असे सिंपल वगैरे डिझाईन केली तर एवढी खास दिसत नाही, पण थोडंसं काहीतरी त्याला आपण लेस वगैरे लावली, नॉट लावली तर खूप भारी दिसते. म्हणजे लग्न असू दे किंवा छोटा मोठा बारशाचा वगैरे कार्यक्रम असला, डोहाळ जेवणाचा, तर त्याला कसं जरा भारदस्त असे डिझाईन वगैरे छान वाटतात. मग रे छोटे मोठे कार्यक्रम असेल तर तुम्ही सिंपल डिझाईन करू शकता, पण अशी डिझाईन शक्यतो मोठ्या कार्यक्रमाला खूपच भारी दिसते. तर मैत्रिणींनो, अशी ही डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या ब्लाऊजवरती अशी डिझाईन ट्राय करून बघा, खूप छान दिसते. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.